अमृता फडणवीसांना अडचणीत आणलं. सरकारने जे झाकलं होतं तेच उघडं करून गेला. रणजित कासलेला तोंड दाबून अटक, नाहीतर कासले कधीही भारीच पडला असता. म्हणजे बघा, रणजित कासलेला पुन्हा अटक झाली. एका पोलीस अधिकाऱ्याने जर ठरवलं तर तो कशा पद्धतीने पोलीस दलापासून तर थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत सर्वांना कसं कामाला लावू शकतो हे रणजित कासले यांच्या प्रकरणावरून दिसून आलंय. बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेला पोलिसांनी अक्षरशः तोंड दाबून ताब्यात घेतल्यानंतर आता पोलिसांच्या या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सोशल मीडियाच्या माध्यमातून केवळ राजकारणीच नव्हे तर पोलीस दलातील बड्या अधिकाऱ्यांची पोलखोल करत असलेल्या कासलेंकडून अजून काही गुपित बाहेर येण्याच्या आतच पुन्हा रणजित कासलेला अटक झाली. दोन दिवसांच्या जामिनावर त्यांची सुटका झाली होती. त्यानंतर ड्रग्जमध्ये बड्या नेत्यांसह बॉलिवूड कनेक्शन बाहेर काढलं होतं. सरकारची अजून नाचक्की नको म्हणून पोलिसांनी कासलेला आधीच तोंड उघडण्याच्या आधीच दिल्लीतून ताब्यात घेतलं. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर राज्य सरकार हाय हाय अशा घोषणा देत असताना पोलिसांनी कासलेंची मुस्कटदाबी केली. गेली दहा वर्ष पोलीस खात्यात काम करणाऱ्या आणि बीडच्या सायबर पोलीस विभागात कार्यरत असताना कासलेंच्या पोतडीत राज्यातील बडे राजकारणी व पोलीस दलातील बड्या अधिकाऱ्यांची अनेक गुपितं दडलेली आहे. हीच गुपितं ते उघडे करणार म्हणून पोलिसांनी पुन्हा एकदा रणजित कासलेला कोठडीत पाठवलं. परंतु कासले खरोखर कोणाला अडचणीचा ठरू शकत होता, त्यांची मुस्कटदाबी नेमकं कोणाच्या आदेशाने होते, याचाच सर्वांचा आढावा घेणारा हा व्हिडिओ. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर बीड जिल्ह्यातील पोलिसांचे एक एक कारनामे समोर आले. त्यात बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले यांच्या वक्तव्यांनी तर पोलीस खात्याची लक्तरं वेशीवर टांगली. त्यांनी अनेक धक्कादायक असे दावे केले. बीड कारागृहात असताना त्यांनी वाल्मिक कराड याला चिकन, मटन आणि सर्व सोयी सुविधा देण्यात येत असल्याचा दावा केला होता. कासले जामिनावर बाहेर आला आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्या सोशल मीडिया खात्यावरून अनेक गौप्यस्फोट केले. सोशल मीडियावर नेत्यांची पोलखोल करणं बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेला मात्र चांगलंच भोवलं. रणजित कासले दिल्लीमध्ये जाऊन आत्महत्या करण्याची भाषा करू लागला. रणजित कासलेंना मुंबई गुन्हे शाखेने अटक केल्यानंतर त्यांना सुद्धा कोठडी सुनावण्यात आली. रणजित कासलेमुळे अडचणीत आलेल्या नेत्यांची आपण माहिती घेऊयात. एक, धनंजय मुंडे. विधानसभा निवडणुकीवेळी कासले यांची परळीत नियुक्ती असताना त्यांना ईव्हीएम आणि धनंजय मुंडे यांच्यापासून दूर राहण्यासाठी दहा लाख रुपये ट्रान्सफर केल्याचा दावा त्यांच्याकडून करण्यात आला होता. धनंजय मुंडे यांच्या विजयामागे ईव्हीएम मशीन देखील ईव्हीएम मशीनमधीलच घोटाळ्याचा मोठा हात असल्याचा आरोप करून एक प्रकारे धनंजय मुंडेंच्या आमदारकीवरच कासले यांनी बोट ठेवलं.
धनंजय मुंडे यांच्या एका खास माणसाने आपल्या खात्यात दहा लाख रुपये ट्रान्सफर केले होते. त्याचा स्क्रीनशॉट देखील कासले यांनी दाखवत धनंजय मुंडेंची पोलखोल केली. दोन, देवेंद्र फडणवीस. कासले यांनी केलेला सर्वात मोठा दावा म्हणजे वाल्मिक कराड याच्या बोगस एन्काउंटरसाठी त्यांना तब्बल पन्नास कोटींची ऑफर देण्यात आली होती. मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सोबत येऊन चर्चा करतात, त्यानंतर एन्काउंटर केले जातात. बालिका अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचाही याच पद्धतीने ठरवून बोगस एन्काउंटर करण्यात आला होता. याशिवाय अनेक बडे पोलीस अधिकारी वाल्मिक कराडचे हस्तक असल्याचा आरोपही कासलेकडून करण्यात आला होता. दरम्यान पोलीस खात्यातील एका अधिकाऱ्यानेच खात्यातील अन्य अधिकाऱ्यांची पोलखोल केल्यामुळे गृह खात्याची आणि परिणामी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी बदनामी यातून झाली होती आणि त्यामुळे रणजित कासले हे देवेंद्र फडणवीस यांना जड ठरत होते. नंबर तीन, अजित पवार. मुंबई ड्रग्जचं जाळं पसरवण्यामध्ये अजित पवार गटाच्या एका बड्या नेत्याचा हात असल्याचा सांगत कासले यांनी अजित पवारांना आव्हान दिलं होतं. कोविड काळात अजित पवारांच्या एका आमदाराची आपण अलिशान लॅम्बोर्गिनी कार पकडली होती. तपासणीत त्यात कोट्यावधींचे अंमली पदार्थ आढळले. आता तोच आमदार मंत्री असल्याचा खळबळजनक दावा कासलेंनी केला. अदिती तटकरेंवर त्यांनी बोट ठेवलं. येत्या काळात कासले हे याचे पुरावे देऊन अजित पवार गटाच्या संबंधित मंत्र्यांच्या नावाचा खुलासाही करणार होते. अधिक आधीच अनेक कारणांमुळे अडचणीत ठरलेल्या अजित पवार गटासाठी कासले अडचणीचे ठरत होते. दुसरीकडे त्यांनी थेट अजित पवारांचे सुपुत्र जय पवार यांच्यावर देखील आरोप केले होते. जय पवार यांना काही दिवसांपूर्वी कुठल्या परिस्थितीत घरी आणण्यात आलं होतं याचेही आपल्याकडे पुरावे असल्याचं कासलेंनी म्हटलं आणि त्यामुळेच कासले हे अजित पवारांसाठी मोठी अडचण निर्माण करतील त्याच्या आधीच त्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी पोलिसांवर सोपवण्यात आली होती. नंबर चार, अमृता फडणवीस. ॲक्सिस बँकेत अमृता फडणवीस काम करतात, त्यामुळे प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याला त्यांचं अकाउंट ॲक्सिस बँकेतच काढण्यासाठी धमकावलं जातं असा गंभीर आरोप कासले यांनी केला होता. शिवाय प्रत्येक अकाउंट मागे त्यांना तीनशे रुपये मिळतात असाही दावा करण्यात आला होता. तो व्हिडिओ एका वकील महिलेनं अमृता फडणवीस यांना टॅग करत खुलासा मागितला होता. त्यांच्या या ट्विटला रिट्वीट करत अमृता फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलं होतं, तुमच्या या खोट्या राजकीय अजेंड्याला मला का ओढतायत, या खोट्या अजेंड्यात मला का ओढत आहात असा सवाल करत मुंबई पोलिसांनी कृपया या प्रकरणाची दखल घ्यावी अशी विनंती अमृता फडणवीसांनी केली. म्हणजे अगोदर गृहमंत्री, नंतर उपमुख्यमंत्री अजित पवार, नंतर अदिती तटकरे, नंतर धनंजय मुंडे, नंतर संजय शिरसाट अशा बड्या बड्या मंत्र्यांची पोलखोल रणजित कासले करत होता. पण विषय जेव्हा अमृता फडणवीसवर आला त्यावेळी देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यात रणजित कासले गेला असणार. मात्र जोपर्यंत कुठले गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत रणजित कासलेला अटक करता येत नव्हती. आता ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात त्यांना जामीन मिळाला. आता पुन्हा वेगवेगळ्या टोटल पाच केसेस रणजित कासलेंवर सुरू आहे. आता त्यांना दिल्लीतून अटक करण्यात आली. पण अटक केल्यानंतर ज्यावेळी मीडियासमोर रणजित कासले आले त्यावेळी महाराष्ट्र सरकार हाय हाय आणि असं म्हणत असतानाच त्यांचं पोलिसांनी तोंड दाबलं. या सगळ्या घडामोडी सांगतात की एका पोलिसाची मुस्कटदाबी म्हणजे एका माजी पोलीस अधिकाऱ्याची मुस्कटदाबी करून जे मुद्दे त्यांनी वर काढले होते ते खरंच झाकले जातील का? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. रणजित कासलेचा बंदोबस्त करणं गरजेचंच होतं, पण अशा पद्धतीने तो बंदोबस्त केला जाईल याची कल्पना कदाचित नसावी. दिल्लीमध्ये असतानाच रणजित कासलेचा एक व्हिडिओ समोर आला होता जे की तिथे आत्महत्या करण्याची भाषा करत होता. मात्र रणजित कासलेने काही आत्महत्या केली नाही, पण इतरांना मात्र आत्महत्या करण्या इथपर्यंत गोष्टी ज्या आहेत त्या इतरांच्या बाहेर काढल्यात. आता त्यामुळे पुढे जाऊन रणजित कासले कधी बाहेर येणार, पुन्हा जामीन मिळणार नाही मिळणार, या सगळ्या गोष्टी सध्या गुलदस्त्यात आहे. या विषयाकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.